नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सर्वांसाठी खास व्हिडिओ बनवणार आहे. पोळी भाजी वेगवेगळी करण्यापेक्षा दोन्ही एकत्र बनवली तर मुलं आवडीनं खातातच, पण मोठी माणसंसुद्धा पुन्हा पुन्हा मागून खातात. असा सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे आलू पराठा. तर आज मी तुम्हाला आलू पराठ्याची साधी आणि सोपी रेसिपी करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आलू पराठे बनवण्यासाठी प्रथम आपण कणिक मळून घेऊया. इथं 2 वाटी मी कणिक घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि 1 चमचा तेल टाकून घेते आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तेल टाकल्यामुळे आपले जे आलू पराठे आपण जे बनवणार आहोत ते एकदम मऊ आणि लुसलुशीत होणार, म्हणून तेलाचा वापर करायचा. जास्त नाही, 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. आता आपण थोडं थोडं पाणी ओतून हे कणिक चांगलं मळून घ्यायचं. जास्त पातळ नाही किंवा की जास्त घट्ट असं कणिक मळायचं नाही. हे पहा, कणिक आपलं चांगलं मळून झालेलं आहे, एकदम छानपैकी नरम झालेलं आहे. आता हे मी 5 मिनिटासाठी झाकून ठेवते आहे आणि तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते मी आता किसणीवर किसून घेते. तिन्ही बटाटे मी किसून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी इथं मिरची आणि अद्रकचा ठेचा करून घेतलेला आहे, तो अर्धा चमचा मी टाकून घेते. जिरा पावडर अर्धा चमचा आहे, तेही टाकून घेते. धने पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, चाट मसाला अर्धा चमचा. तुमच्याजवळ जर चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. लाल तिखट अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आणि याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि आता मी हे सर्व मिक्स करून घेते. हाताने चांगलं मळून घ्यायचं, सर्व मसाले या बटाट्याला लागले पाहिजेत. सर्व मसाले या बटाट्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत, छानपैकी मी मळून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी गोळे करते. हे पहा, एवढे गोळे करून घ्यायचे.
गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण पराठे लाटायला घेऊया. हे पहा, पिठाचे गोळे सुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पराठे लाटायला घेऊया. तर प्रथम आपण कणकेचा गोळा लाटून घेऊया. थोडं त्याला आपण पीठ लावायचं. कणकेचा गोळा असा लाटून घ्यायचा. आता याला मी थोडंसं तूप लावून घेते. आता थोडंसं आपण पीठ असं पसरून घेऊया. आणि इथं मी भाजी तयार करून घेतली होती ती ह्या पराठ्यावरती मी ठेवून घेते. पोळी मी लाटून घेतलेली आहे, ती सर्व अशी एकत्र करून घेते आहे. जसे आपण पुरणपोळी करतो त्याच पद्धतीने पूर्ण असं पीठ एकत्र करून घ्यायचं. एक्स्ट्रा जर पीठ असेल तर ते काढून टाकायचं किंवा असं बोटाने दाबून घेतलं तरी चालू शकतं. आता मी पुन्हा या गोळ्याला हे पीठ लावून घेते सुकं आणि थोडंसं हाताने मी असं हा गोळा पसरून घेते. हलक्या हाताने मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. हे पहा, सर्व बाजूला हे सारण जे आहे ते सर्व पोळीला पूर्ण पसरलं गेलेलं आहे. आता आपण पोळी शेकून घेऊया. पिठाची जी बाजू आहे पोळीची ती तव्यावर टाकायची आणि जी कमी पिठाची बाजू आहे ती वर ठेवायची आणि बाजूला असं थोडंसं तूप टाकून घ्यायचं. आता आपण पराठा परतून घेऊया. हे पहा, छानपैकी पराठा शेकला गेलेला आहे. सर्व दोन बाजूला मस्तचपैकी कलर पण छान आलेला आहे. आता मी हा उतरवून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे पण पराठे मी लाटून घेते.
आलू पराठा खायला तयार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवून पहा. लहान मुलांना टिफिनसाठी व सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा आलू पराठा बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मी बनवलेली आलू पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.